प्रयत्न आहे आणि राज्य चालवत असताना सर्वांची मदत घेऊन सर्वांना विश्वासात घेऊनच चालवण्याचा आमचा प्रयत्न आहे मी काल त्यांचं भाषण पूर्ण ऐकू शकलो नाही पण जेवढं मी ऐकलं काही महत्वपूर्ण मुद्दे ते बोललेले आहेत निश्चितपणे त्याच्यावर आम्ही विचार करू जे काही महत्वपूर्ण मुद्दे त्यांनी मांडलेले आहेत आणि शेवटी राज्य चालवत असताना सगळ्यांना सोबत घेऊन चालवणं हाच खरं म्हणजे आमचं उद्दिष्ट आहे संजय राऊत असा बोललेला आहे की इशारा होता फडणवीस मोदीजींचा उत्तराधिकारी शोधण्याचं कुठलंही कारण नाही मोदीजी आमचे नेते आहेत अजून बरेच वर्ष मोदीजी काम करणार आहेत आमचा सगळ्यांचा आग्रह आहे आम्ही दोन हजार एकोणतीस चे पंतप्रधान म्हणून मोदीजींकडेच बघतो आहे पूर्ण देश बघतो आहे त्यामुळे आता अशी चर्चा करणं योग्य होणार नाही आणि भारतीय संस्कृतीमध्ये वडील जिवंत असताना मुलांचा विचार होत नाही करायचाही नसतो ही, ही सगळी मुघली संस्कृती आहे की वडील जिवंत असताना मुलं अशा प्रकारचा विचार करतात त्यामुळे आता कोणाचाही कुठेही उत्तराधिकारी निवडण्याचा वेळही आलेली नाही तसा प्रश्नही नाही आणि जोपर्यंत माझा विषय आहे माझा त्याच्याशी संबंध येईल शंभर टक्के जे नियमाच्या बाहेर आहेत आणि सुप्रीम कोर्टाने दिलेला जो आदेश आहे या आदेशाचं तंतोतंत पालन महाराष्ट्र सरकार करेल कबरीसंदर्भातही राज ठाकरे म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराजांचं शौर्य होतं आणि ते गाळलं हे दाखवण्यासाठी ते कबर तिथं आहे बघा आमची भूमिका अतिशय स्पष्ट आहे की ही जी काही कबर त्या ठिकाणी आहे ही एसआयची प्रोटेक्टेड कबर आहे त्यामुळे आम्हाला औरंगजेब आवडो का न आवडो कायद्याने पन्नास साठ शंभर वर्षापूर्वी त्याला त्या काळामध्ये साठ वर्षापूर्वी प्रोटेक्शन मिळालेलं आहे आणि म्हणून त्या ठिकाणी जे काही कायदा आहे त्या कायद्याचं पालन करणं ही आमची जबाबदारी आहे हा हे मात्र निश्चित आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये औरंगजेबाच्या कबरीचं उदात्तीकरण ग्लोरीफिकेशन आम्ही होणार राज्यातील बँकांमध्ये मराठी भाषा वापरली जाते की नाही हे तपासण्याचे आदेश मनसैनिकांना दिलेला आहे यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो बँकेमध्ये काही घडामोडी होऊ शकते मला असं वाटतं की ज्या ज्या ठिकाणी मराठी वापरणं आवश्यक आहे त्या त्या ठिकाणी ती वापरली गेली पाहिजे हा आग्रह असणं हे चुकीचं नाही फक्त याकरता कायदा हातात घेणं हे मात्र चुकीचं होईल मला अपेक्षा आहे की कोणी कायदा हातात घेणार नाही सोनिया गांधीजीने एक आर्टिकल लिखाय शिक्षा व्यवस्था पर सवाल उठाय की हो शिक्षा का आर एस एस उन्होंने निशाना साधा की शिक्षा का भारतीयकरण हो रहा है जिस शिक्षा का मैकॉलेकरण किया और हमारे देश को गुलाम बनाने के लिए मैकोले का पत्र है कि जब तक यहाँ की शिक्षा पद्धति को हम बदलेंगे नहीं तब तक हम भारत पर राज नहीं कर सकते इसका मतलब जो शिक्षा पद्धति उस समय आई थी वो भारतीयों को गुलाम बनाने के लिए आई थी उस शिक्षा पद्धति में बदलाव करके अगर उसका भारतीयकरण हो रहा है तो इससे किसी को दुख होने का कारण नहीं है कोई भी जो राष्ट्रभक्त व्यक्ति है यही कहेगा की इसका भारतीयकरण होना चाहिए मुझे सोनिया जी की इसकी पूरी जानकारी लेनी चाहिए और भारतीय करण पूर्ण रूप थेट करणार राज ठाकरे बोलले कुंभमेळा येतोय चार नद्यांचा देखील त्यांनी काल उल्लेख केला गोदावरी बाबतीत देखील ते बोललेला आहे निश्चितपणे महाराष्ट्रातल्या नद्या या निर्मळ झाल्या पाहिजे त्या अविरल झाल्या पाहिजे असा आमचाही प्रयत्न आहे याकरता आपण काही मिशन हातामध्ये घेतलेले आहेत हे काही फार लगेच करण्यासारखे कामं किंवा होणारी कामं नाही आहेत कारण प्रत्येक महानगरपालिका प्रत्येक नगरपालिका प्रत्येक ग्रामपंचायत याचं एफ्लुएंट ट्रीट करावं लागतं त्यासोबत उद्योगाचं एफ्लुएंट ट्रीट करावं लागतं वेगवेगळ्या नाल्यांचं पाणी ट्रॅप करून ते ट्रीट करावं लागतं एक खूप मोठा हा कार्यक्रम आहे थोडा वेळ खाणारा थोडा खर्चिक कार्यक्रम आपण पण हा केलाच पाहिजे या मताचे आम्ही असल्यामुळे याची सुरुवात आम्ही ऑलरेडी केलेली आहे आणि मला विश्वास आहे की यावेळी ज्यावेळेस आपला कुंभमेळा होईल त्यावेळी कुंभमेळ्यामध्ये पवित्र गोदावरी नदीमध्ये लोक ज्यावेळेस सांघोळीला येतील किंवा स्नानाला किंवा त्या ठिकाणी एक प्रकारे स्नान करण्याकरता येतील त्यावेळी त्यांना स्वच्छ पाण्याचा अनुभव कसा देता येईल हाच आमचा प्रयत्न जवळपास कमी होत आहे मी आपल्याला विधानसभेतही सांगितलं होतं की विजेचे दर पुढच्या पाच वर्षात दरवर्षी आम्ही कमी करणार आहोत त्यानुसार आमची जी पिटिशन आहे ही पिटिशन जी नियामक मंडळ आहे त्यांनी स्वीकारलेली आहे केवळ ती स्वीकारताना त्याच्यामध्ये काही मला असं वाटतं की कॅल्क्युलेशनच्या संदर्भात त्यांचं आणि आमचे मतभेद आहेत आणि म्हणून आम्ही एक रिव्हिजन देखील त्या ठिकाणी दाखल करणार आहोत तेवढे कॅल्क्युलेशनचे मतभेद जर दूर झाले तर लोकांना स्वस्त वीज देखील मिळेल आणि त्यासोबत आपली जी कंपनी आहे ही कंपनी देखील जी सत्तर ऐंशी हजार कोटीच्या डेटमध्ये ती पुढच्या चार वर्षामध्ये आम्ही डेट फ्री देखील करू शकू या दृष्टीने एक रिव्ह्यू पिटिशन आम्ही त्या ठिकाणी दाखल करतो मात्र मला आनंद आहे की आम्ही जे रेट कमी करण्याच्या संदर्भात पिटिशन दाखल केलं होतं त्याला मान्यता मिळालेली आरोपींची घरे असा सवाल असा आहे की आता मध्ये पूर्ण शांतता आहे आणि कोणीही जर शांतता भंग करणार असेल तर त्याच्यावर सारखीच कारवाई केली जाईल केली जाईल